नमस्कार, आज आपण पाहणार आहोत फक्त दोन ते तीन मिनिटात बनणारी ही माउथ मेल्टिंग रेसिपी. तर ही दोन ते तीन मिनिटात ह्यासाठी बनते कारण मी इथं मायक्रोवेव्हचा वापर केला आहे, त्यामुळंच मी इथं मायक्रोवेव्ह सेफ कप घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर, दोन चमचे मैदा, चमचा म्हणजे मी इथं टेबलस्पूनचा वापर केला आहे, जे मेजरमेंटचे टेबलस्पून असतात ते, त्याचबरोबर एक टेबलस्पून कोको पावडर, एक पिंच असं खायचा सोडा, त्याचबरोबर दोन पिंच हाताचे जे पिंच असतात ते दोन पिंच आपल्याला बेकिंग पावडर वापरायची. इथं मी एक टेबलस्पून रिफाईंड ऑइलचा वापर केला आहे, म्हणजे जे घरगुती आपलं तेल असतं ते. त्याचबरोबर एक चमचा होममेड चॉकलेट सॉस. तर ह्या चॉकलेट सॉसची रेसिपी मी तुमच्याबरोबर अगोदरच शेअर केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. इथं मी तीन चमचे दूध घातले, त्याचऐवजी आपल्याला इथं पाच चमचे दूध लागेल. दोन चमचे इथं मी टाकलेलं दाखवलेलं नाही म्हणून सांगते की ऑलमोस्ट पाच चमचे आपल्याला दूध लागेल. तर हे आपलं बॅटर छान असं रेडी झालं आहे. त्याच्यामध्ये मी अजून चॉकलेट सॉस टाकते कारण माझ्याकडे homemade chocolate sauce already ready होता म्हणून. जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता, त्याचऐवजी तुम्ही जी चॉकलेट असते ती आतमध्ये टाकू शकता, म्हणजे चॉकलेटने छान असा लावा निघतो म्हणून. आता हे मायक्रोवेव्हला फक्त दोन मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटात तुम्ही पाहू शकता एकदम स्पंजी असा आपला हा केक तयार झालेला आहे. चॉकलेटचा वापर जर जास्त प्रमाणात केला तर छान असा लावा निघतो. अशीच देखील तुम्ही ही डिश खाऊ शकता. पण माझ्याकडं घरी अशी आईस्क्रीम होते, थ गरमागरम केक आणि त्याचबरोबर थंड थंड आईस्क्रीम खूप छान कॉम्बिनेशन आहे, म्हणून जर आईस्क्रीम असेल तर नक्कीच टाका. त्याचबरोबर जो घरी बनवलेला चॉकलेट सॉस तो पण टाकून घेणार आहे. थोडेसे गार्निशिंगसाठी स्प्रिंकल्स टाकतीये. जर मायक्रोवेव्ह घरात असेल तर फक्त आणि फक्त दोन मिनिटात ही डिश बनते. जर अचानक काही छान असं खावंसं वाटलं, आजकाल आपण जास्त करून मोबाईलवरती असतो आणि अशा छान छान डिश दिसतात त्यावेळेस खावंसं वाटतंच, तेव्हा ही डिश तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा लावा निघलाय ह्याचा. तर ही डिश आवर्जून सांगते, नक्की एकदा ट्राय करा. तर परत भेटूयात. Okay, bye, enjoy.